जयंतीनिमित्त आपल्या सर्व नारायणगावकरांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि खरं तर शिवजयंती उत्सव हा एक दिवसाचा न होता तो महोत्सव व्हावा यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी हा महोत्सव होण्यासाठी प्रयत्न केले आणि नारायणगावकरांनी त्याला दाद दिली, मी ते सगळ्यांचा आभार सुद्धा व्यक्त करतो. खरं तर महोत्सवाच्या निमित्ताने पहिल्या दिवशी स्वागतजी तोडकर यांचं आपलं आयुर्वेदाचार्य म्हणून आपण ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखतो त्यांचं आपण व्याख्यान आपण आयोजित केलं होतं. त्याला सुद्धा सर्व माया जवळजवळ 2.5-3 तास सर लोक सरांना यायला उशीर झाला तरी सुद्धा बसून होते आणि त्यातल्या त्यात महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी खरं तर तरुण मुलांमध्ये आपण पाहतोय सातत्याने व्यसनाधीनता, सातत्याने अशक्तपणा, सातत्याने त्यांच्या आज आपण पाहतोय की 20व्या 22व्या वर्षी अनेक रोग जडतात, 25व्या 30व्या वर्षी आपल्याला हार्ट अटॅक सारखे अनेक प्रश्न आपण पाहतोय की लहान तरुण मुलांमध्ये भेडसावतात आणि त्यासाठी खरं तर सशक्त भारत व्हावा, सशक्त नारायणगाव व्हावं यासाठी जी जी स्पर्धा जोर दंड बैठका जे आपले जुने व्यायाम आहेत त्यासाठीचा जो उपक्रम आयोजित केला मध्ये त्यामध्ये जवळजवळ 300 मुलांनी सहभाग नोंदवला. आणि निश्चित स्वरूपात सांगू इच्छितो की फक्त मुलांनी नाही सहभाग, तर मुलींनी सुद्धा जोर काढून जवळजवळ 286 जोर, माझ्याकडे नाव नाही आता, पण त्या मुलींनी मारले आणि खरोखर एक अभिमानास्पद ही सगळी गोष्ट आपल्या समोर येऊ. त्याचबरोबर आपल्या सगळ्या नारायणगावकरांना, आपल्या तरुण पिढीला शस्त्राचं प्रदर्शन आपण आयोजित केलं होतं की जेणेकरून आपली मराठ्यांचा इतिहास काय आहे हा संपूर्ण जगाला कळत असताना आपल्यामध्ये सुद्धा त्या संदर्भातली सगळी जागृती व्हावी यासाठीचा शस्त्र प्रदर्शनाचा 2 दिवस उपक्रम होता. मला वाटतं 10 शाळांमधल्या जवळजवळ 5 ते 7 हजार मुलांनी येऊन या शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घेतला आणि त्याला सुद्धा मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर खरं तर पूनम वावळनी काढलेली रांगोळी आपण सगळ्यांनी पाहिली आणि त्याला दाद सुद्धा दिली. मला वाटतं अशी एक कलाकार आपल्या नारायणगाव भूमीमध्ये आहे आणि निश्चित स्वरूपात त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. परंतु तिच्याबरोबरच ज्या मुलांना मुलींना रांगोळी तिच्याकडे पाहून काढायची होती त्यांच्यासाठी सुद्धा आपण स्पर्धा आयोजित केली होती. म्हणजे एक ना अनेक कार्यक्रम आपण या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने केले आणि खरोखर महोत्सव हा व्हावा शिवजयंतीचा यासाठीचा हा प्रयत्न राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून.
रॉयल करिअर अकॅडमीच्या माध्यमातून खरं तर आपण त्याचबरोबर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी आपण स्पर्धा परीक्षेसाठी अकॅडमी चालू केलेली आहे, ह्या आत्ताच्या रिझल्टमध्ये आमच्या इथं धनेश भाऊ आणि वाणी सर बसलेत, यांच्या माध्यमातून जवळजवळ 9 विद्यार्थी आज प्रशासकीय सेवेमध्ये, 22 विद्यार्थी आज प्रशासकीय सेवेमध्ये आपल्या नारायणगाव आणि नारायणगाव परिसरामधून आज आपल्या या शासनाच्या सेवेमध्ये उपलब्ध होतात. आणि निश्चित स्वरूपात अभिमानाची गोष्ट आहे की या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, या सगळ्या गावांमध्ये राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचा सहभाग हा सातत्याने आहे. खरं तर नारायणगावकर म्हणून आपण सातत्याने एक वेगळ्या प्रकारची उंची नारायणगावसाठी देण्याचा प्रयत्न आपण सगळी मंडळी करतोय आणि त्यासाठी मात्र तुमच्या सगळ्यांचा असलेला हा उत्साह, हा प्रतिसाद हा निश्चित स्वरूपात आम्हाला एक वेगळ्या प्रकारची काम करायची प्रेरणा देतोय. आपण पाहिलं डॉक्टर मनोहर डोळे सर असतील, त्याचबरोबर खर तर अल्लाट सर असतील, ही अनेक मंडळी ही सातत्याने आमच्यासाठी प्रेरणादायी स्रोत आहेत. कारण त्यांनी नारायणगावचं नाव हे सातत्याने उंच आणि उंच आणि उंचच न्यायचं ठरवलंय आणि निश्चित स्वरूपात इथं जमलेला प्रत्येक तरुण नारायणगावचं नाव उंच करण्यासाठी निश्चित स्वरूपात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करेन, यासाठीच आम्ही मनापासून आपल्या सगळ्यांना शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना खर तर स्टेज बारीक होते, स्टेज पुढे घ्यावं तर मागं बॅनर लावायला लागला असता, वेज झाकली गेली असती. स्टेज बारीक केलं तर काही मान्यवरांना, आप्पांना, दादांना, नानांना एका कोपऱ्यात बसायला लागले. मी त्यांची मनापासूनची दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या वर्षी याल तेव्हा भव्य दिव्य स्टेज असेल, भव्य दिव्यपणा अजून काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न असेल. आणि त्याचबरोबर पश्चिम वेशीचा आपला जो संकल्प आपण सगळ्यांनी मांडला होता, जशी पूर्व वेश आपण उभी केली तशाच पद्धतीची पश्चिम वेश नवीन, तशाच पद्धतीची किंवा त्याहून सुंदर अशी पश्चिम वेश आपल्यासाठी उभारणार आहोत. हा शब्द आपल्या नारायणगावकरांना या पंचवार्षिकला दिला होता आणि त्या शब्दाच्या दिशेने हे पहिलं पाऊल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पडतंय. आपल्या सगळ्यांचा सहभाग.
शिलेदार हा रणात लढणार हाय, नव्या दमाचा शिलेदार हा रणात लढणार हाय. बाबू पाटे हा वाघच हाय, त्याच नादच करायचं नाय. बाबू पाटे हा वाघच हाय, त्याच नादच करायचं नाय.
आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शब्द देतो की लवकरात लवकर हे सुद्धा पूर्ववेशी सारखा आपला सगळ्यांना घेऊन हा कार्यक्रम पार पाडायचा आहे आणि आपल्या सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांची मदत या पश्चिम वेशीला सुद्धा लागणार आहे. जशी पूर्ववेश आपण लोकसहभागातून केली तशाच पद्धतीचा कार्यक्रम पश्चिम वेशीचा सुद्धा आपण आपल्या लोकसहभागातून करणार आहोत, ही आपल्याला ग्वाही देतो. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला जी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाना.